नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. कालचं मोदीजींचं भाषण ऐकलं, पंधरा ऑगस्ट लाल किल्ल्यावरून त्यांनी केलं आणि पहिली गोष्ट जर का काही स्ट्राईक झाली असेल, जाणवली असेल तर ती ही की बारा वर्षांपूर्वी जेव्हा मोदीजी पहिल्यांदा उभे राहिले लाल किल्ल्यावरती पंतप्रधान म्हणून भाषण देण्यासाठी, तेव्हा ते काय बोललेले होते? तेव्हा त्यांनी स्वच्छ भारतची हाक दिलेली होती आणि शौचालयांची हाक दिलेली होती. आपल्या आपल्या घरामध्ये शौचालय बनवा, त्याच्यासाठी सरकारने योजना आखली, लोकांना पैसे दिले, सगळे तिथेच थांबलं नाही. त्याच्यानंतरची स्टेप म्हणून त्यांना चांगली घरं देण्याची योजना आली. आज तुम्ही खेड्यापाडी जर का जाल तर या योजनेखाली घरं मिळालेले अनेक लाभार्थी तुम्हाला दिसतील. इथून सुरुवात करून ते आज मोदीजी कुठेपर्यंत पोहोचले, ते आज आत्मनिर्भरतेच्या गोष्टी करतायत. आणि आत्मनिर्भरता म्हणजे केवळ भारतामध्ये तुमचे ज्याला लो लो लेवल इंजिनिअरिंगच्या गोष्टींची बात नाही करत आहेत ते, ते आज सेमीकंडक्टर्सची गोष्ट करतायत. सेमीकंडक्टर्स बद्दल शौचालय ते सेमीकंडक्टर्स हा प्रवास थक्क करणारा असला तरी देखील तो मोदीजींच्या नेतृत्वाखाली झाला आहे. ही गोष्ट कोणालाही आज नाकारता येणार नाही. म्हणजे एक काळ भारतामधले जे राजकीय पक्ष होते ते बिजली सडक पाणी ह्याच मुद्द्यावरती निवडणुका लढत होते. वर्षानुवर्ष आधी, त्या आधीची पन्नास साठ वर्ष ही अशी गेलेली आहेत. त्यानंतर मोदीजी आले, त्यांनी हा बदल घडवून आणला. आणि आज असं म्हटलं जातं की भारताचे जे काय दारिद्र्य रेषा जी आहे तिच्यामध्ये प्रचंड मोठा फरक पडलेला आहे. अनेक लोकांना दारिद्र्य रेषेतून मोदीजींनी वर काढलेला आहे. आता ह्याच्यावरती विवाद करणारे लोक असतात आणि त्यांची गोष्ट सोडून द्या तुम्ही, परंतु दारिद्र्याचे जे अनेक निकष मानले गेले की त्यांच्याकडे पक्क घर आहे का, त्यांना स्वच्छ पाणी घरापर्यंत पोहोचवलं जातंय का, त्यांना वीज मिळते का, त्यांच्या घरामध्ये शौचालय आहे का, इथपासून ते उपजीविकेपर्यंत त्यांना शिक्षण मिळतंय का मुलांना, असे अनेक निकष त्या दारिद्र्याचे ठरवले गेले आणि त्या प्रत्येक निकषावरती मोदींनी काम केलेलं तुम्हाला दिसेल. पण हे करत असताना देशाला नव्या पातळीवर नेण्यासाठी, एकविसाव्या शतकामधली महाशक्ती बनवण्यासाठी हेच पुरेसं होत असं नाहीये. अगदी तळागाळामध्ये जे लोक अडकून पडलेले होते त्यांना मदतीचा हात देऊन त्यांना वर केलेला आहे, वर आणलेला आहे आणि आता ते एक उत्तम ग्राहक बनायच्या मार्गावरती आहेत. म्हणजे त्यांच्याकडे सुद्धा पर्चेसिंग पॉवर कशी येईल याचा विचार मोदींनी केलाय आणि तो त्यांचा सतत चालू असतो.
पण त्या पलीकडे जाऊन आज कालच्या भाषणामधल्या मला दोन ते तीन गोष्टी महत्वाच्या अत्यंत जाणवल्या. इतर अनेक महत्वाच्या गोष्टी ते बोलले, पण माझ्या ज्या भावल्या त्या मी तुम्हाला सांगते. एक म्हणजे त्यांनी डेमोग्राफी चेंजचा फार मोठा धोका देशाला कसा आहे ते दाखवून दिलंय, त्याच्याकडे आपलं लक्ष वेधलेलं आहे. आणि ह्याचा सरळ अर्थ मी असा काढते की डेमोग्राफी चेंज करून या देशामध्ये केवळ दंगली घडवायच्या, अराजक माजवायचं नव्हे, तर देशाची सत्ता हातात घेण्याचं जे षडयंत्र चालवलं गेलेलं होतं त्याला आता मोदीजी पूर्णविराम देणार ही गोष्ट स्पष्ट झालेली आहे. त्याशिवाय ते त्या मुद्द्यावरती बोललेच नसते. नंबर दोनची गोष्ट त्यांनी जी सांगितली ती अर्थातच सुदर्शन चक्राची. म्हणजे तुम्ही देशामध्ये आज मोठे मोठे प्रकल्प हातामध्ये घेता आहात आणि त्यांच्या बळावरती भारत शक्तिमान होत चाललेला आहे, पण त्यांच्या संरक्षणाची व्यवस्था काय, हा मोठा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न कधी उपस्थित झाला, जेव्हा जनरल आसिम मुनीर यांनी फ्लॉरिडामध्ये ते भाषण केलं टॅम्पामध्ये, आणि त्यांनी सांगितलं की भारताला धरणं बांधू देत, आम्ही ती धरणं मिसाईल दागून पाडून दाखवतो. ही त्यांची धमकी मोठी आहे. दुसरी धमकी त्यांनी दिली ती अशी की अंबानींचा जो प्रकल्प आहे तुमचा जामनगर मधला रिफायनरी, ती आमच्या टार्गेटवरती आहेत हे सुद्धा सांगितलं गेलं. त्याच्यानंतर अर्थातच ह्या गोष्टी काही नव्याने येत आहेत असं नाहीये, म्हणजे तुमची जी प्रमुख आस्थापना आहे ती नेहमी शत्रूच्या टार्गेटवरती असतात, ही बाब लपलेली नसते. उदाहरणार्थ बी ए आर सी सारखी आस्थापन असेल जिथे तुमचा अणुप्रकल्प आहे, इतरही देशभर अनेक जे प्रकल्प होते त्यांच्या संरक्षणाची एक वेगळी व्यवस्था आतापर्यंत उभी राहिलेली आहे. पूर्णपणे काही ते संरक्षणाविना उघडे पडलेले आहेत असं नाहीये, परंतु त्या संरक्षणाचा साकल्याने विचार करण्याची आज गरज आहे. अगदी साधे तुम्ही जे बांधलेले महामार्ग आहेत त्याचा विचार करा. उद्या पाकिस्ताननी ठरवून मुंबई दिल्ली असेल, मुंबई मद्रास असेल, हे सगळे जे मार्ग आहेत, बंगलोर मार्ग, ह्याच्यावरती तुफान बॉम्बफेक केली आणि ते मार्ग बंद पाडले तर देशाची वाहतूक सगळी खोळंबून राहील, माल इथून तिथे पोहोचू शकणार नाही आणि जो काही एक उत्पात घडेल त्याची आपण कल्पना करू शकत नाही. तुम्ही मला वाटते दुप्पट तिप्पट झालेले आहेत आज देशामधले विमानतळ, त्या विमानतळांच्या संरक्षणाची जबाबदारी. तेव्हा ह्या सगळ्याचा साकल्याने विचार करण्यासाठी सुदर्शन चक्रची योजना मनात आणणं आणि दोन हजार पस्तीस पर्यंत ती पूर्ण करू आम्ही म्हणून आश्वासन देणं ही फार मोठी गोष्ट आहे. आणि दोन हजार पस्तीस ते म्हणाले खरे, परंतु चौतीस मध्ये निवडणुका असणार आहेत, तेव्हा तोपर्यंत भरीव काम होऊन जाईल याबद्दल माझ्या मनात शंका नाही. आणि तिसरी जी महत्वाची गोष्ट मोदीजी बोलले ती होती सेमीकंडक्टर्सची. आजच्या घडीला म्हणजे भाषण करायच्या अगोदरच देशामध्ये एकंदरीत दहा सेमीकंडक्टर्सचे कारखाने सुरू होत आहेत. त्यातले चार कार्यरत झालेले आहेत, आणखी सहा जे आहेत त्यांना त्यांची प्रगती चालू आहे, ते सुद्धा लवकरच कार्यरत होतील. तेव्हा दहा सेमीकंडक्टर्स हे चोवीस नॅनोमीटरचे तुमचे सेमीकंडक्टर्स ते बनवू शकतील वेफर्स. सगळेजण हसतील कारण आज जग तीन चार नॅनो पर्यंत पोहोचलंय. म्हणजे जितका आकार कमी असतो तितकी त्याचं तंत्रज्ञान अत्यंत किचकट होत जातं. तेव्हा आपण तुम्ही काय चोवीसचाच बनवता, मान्य आहे चोवीसचा बनवतो, परंतु ते चोवीसचे बनवल्यानंतर नव्वद टक्के तुमची गरज ही चोवीस नॅनोमीटरची आहे. तेव्हा त्याच्यावरती आधी लक्ष केंद्रित करण्याची गरज होती आणि ती मोदींनी केली. हे जे नव्वद टक्के आहेत ते संख्येने आहेत का व्हॅल्यूनी आहेत, किमतीने आहेत, त्याची मला कल्पना नाही. पण तुमची जर का नव्वद टक्के गरज अशा तऱ्हेने भागत असेल तर ते खूप मोठं पाऊल आहे, कारण त्या गोष्टी तुम्हाला आता आयात कराव्या लागणार नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. उर्वरित जे चोवीसच्या पुढचा जो प्रवास आहे तो प्रवास सुद्धा होईल. अनेक एक्सपर्ट सांगतात त्याला दहा वर्ष लागतील, कदाचित दहा वर्ष लागतील, कदाचित तुम्ही तन मन धन त्याच्यामध्ये टाकलं तर कदाचित तो जो माइलस्टोन आहे तो लवकर सुद्धा येऊ शकतो. सेमीकंडक्टर्स ह्या देशात बनणं म्हणजे आपलं एक पडलेलं मोठं पाऊल आहे, कारण तुमचं जे परावलंबत्व होतं ते परावलंबत्व तुम्ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये यामुळे कमी करू शकाल. ह्याला जोडून म्हणजे सेमीकंडक्टर्सला जोडून मोदींनी एक मुद्दा जो मांडला तोही अत्यंत महत्वाचा आहे. हल्लीच्याच काळामध्ये आपल्या एका कंपनीला जी छळणूक सहन करावी लागली मायक्रोसॉफ्ट कडून, अचानक एक दिवस मायक्रोसॉफ्टनी त्यांचा आपल्या सॉफ्टवेअरचा ऍक्सेसच काढून टाकला आणि मग त्या कंपनीने धमकी दिली कोर्टात जाऊ, तेव्हा मायक्रोसॉफ्ट सरळ झालं आणि त्यांनी चोवीस तासाच्या आतमध्ये आपला बॅन जो आहे तो मागे घेतला. पण अशा प्रकारे तुमचं जे व्हल्नरेबिलिटी आहे, तुमचं जे परावलंबित्व आहे ते अतिशय अधोरेखित झालं. आणि म्हणून भारताला आज ऑपरेटिंग सिस्टीम बनवण्याची गरज आहे. मायक्रोसॉफ्ट आणखी काय काय बनवतो, ब्राउझर असेल त्यांचा, डेटाबेस आहे, त्यांचा आउटलुक म्हणजे ईमेल साठी त्यांची ऍप्स आहेत ती, अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. ह्या सगळ्या गोष्टींची रिप्लेसमेंट भारतीय बनावटीचं असलं पाहिजे. तुमचा लायसन्स फी सुद्धा देशाबाहेर जाता कामा नये, एक भाग, आणि दुसरा देशाच्या सुरक्षेचा प्रश्न. कारण जवळजवळ मी फिगर वाचली ती अशी की दीड लाख कोटी रुपये दरवर्षी ह्या कारणासाठी बाहेर जात आहेत, ते थांबण्याची अत्यावश्यक गरज आहे. दुसरं, तुमचा जो डेटा जातो, म्हणजे आज तुम्ही मी फेसबुक वापरतो, ट्विटर वापरतो, युट्यूब वापरतो, या सगळ्या माध्यमांमधून तुमचा जो अत्यंत महत्वाचा डेटा आहे तो डेटा परदेशामध्ये जातोय. हा डेटा का महत्वाचा आहे? कारण डेटा वापरून पुढचे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या गोष्टी सुरू होणार आहेत आणि हा डेटा आपल्याकडे राहण्याची गरज आहे. त्याची किंमत किती लाख कोटी आहे ती आज तुम्ही सांगूही शकणार नाही, परंतु तो डेटा किमती आहे. तेव्हा या दोन्ही गोष्टींपर्यंत मोदीजी आले, किती केवढं मोठं पाऊल आहे लक्षात ठेवा तुम्ही, केवढी मोठी विजन आहे. जो माणूस बारा वर्षापूर्वी शौचालय बांधा म्हणून आपल्याला सांगत होता, आपलं गाव स्वच्छ ठेवा, स्वच्छ भारत ही योजना आखून तिच्यावरती अंमलबजावणी करा म्हणून तुमच्या सहकार्याची प्रार्थना करत होता, तो आज तुम्हाला सेमीकंडक्टर्स पर्यंत घेऊन गेला. सोशल मीडिया भारताचा असावा म्हणून एक स्वप्न दाखवून ज्यांना ह्याच्यावर काम करायचंय त्यांनी माझ्यापर्यंत पोचा म्हणून पंधरा ऑगस्टच्या भाषणामध्ये आवाहन करणं ही खूप मोठी झेप आहे मित्रांनो. ही गरुड भरारी आहे. गरुड भरारी तुम्ही त्याला कदाचित आज मानणार नाही, कारण ह्याच्या पुढची भरारी जी असेल ती प्रचंड मोठी असणार आहे. आणि हे सगळे त्याला काय म्हणतात ना, पायावर पायाभरणीचं काम चालू आहे. ह्याच्यावर जेव्हा इमारत बनायला सुरुवात होईल तेव्हा लोकांचा विश्वास बसणार नाही, अरे आमच्याकडे हे सुद्धा नव्हतं. आपल्या पुढच्या पिढ्या, आपली नातवंड पतवंड आपल्याला विचारणार आहेत, कामं कशी करत होतात तुम्ही, हे सगळं नव्हतं तुमच्याकडे तर. असो, पण तो काळ हळूहळू मागे पडतोय आणि म्हणूनच याला सुवर्ण काळ म्हणतात. आपण आपल्या मार्गावरती कायम राहणं हे महत्वाचं आहे. आणि नंबर दोन ची गोष्ट, हे सगळं बघू शकणारा ज्याच्याकडे ही दूरदृष्टी आहे त्या नेत्याच्या मागे उभं राहणं इतकं छोटंसं खारीच्या वाट्याचं काम आपल्याला करायचंय. त्याच्या बदल्यात आपल्याला काय मिळतंय याचा नुसता विचार करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य असंच माझ्यासोबत राहू द्या. नमस्कार.